जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलेले बाफना मोटर्सवर. तर आपल्यासोबत मित्रांनो बाफना मोटर्सचे मालक आहेत प्रफुल्ल शेठ. आपण त्यांच्याकडून मित्रांनो बाफना मोटर्स बद्दल जे ते जाणून घेऊया. तर सर आपल्याला सांगतील.
बाफना मोटर्स हे पुन्हा नगर रोड शिरूर येथे मारुती सुझुकी शोरूम बोराडेमळा येथे आहे. बाफना मोटर्समध्ये पिकअप, दोस्त, इंट्रा व छोटा हत्ती या कमर्शियल गाड्या भरपूर प्रमाणात भेटतात. त्या गाड्यांवर आपण लोन वगैरे करून देतो. गाड्यांचे पेपर सगळे क्लिअर करून देतो, इन्शुरन्स, पासिंग, फक्त नावावर करायचा खर्च हा गाडी घेणाऱ्याचा राहतो. बाकी सगळे डॉक्युमेंट ऑल क्लिअरमध्ये बाफना मोटर्स हे करून देते. बाफना मोटर्सवर गाड्यांवर 90-95% पर्यंत लोन होते, पण त्याला कंडिशन फक्त एकच की ड्रायव्हिंग लायसन्स व स्वतःचं घर हे कंपल्सरी लागते.
अच्छा, तर म्हणजे पुण्यामध्ये किंवा दुसरीकडे कुठं असलं स्वतःच घर तरी चालेल?
हो, घर फक्त कंपल्सरी आणि ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी.
आणि स्वतःच्या नावावर म्हणजे भावाचं वगैरे किंवा वडिलांचं असलं तरी चालेल?
हो, तरी चालते.
तरी चालेल मित्रांनो.
किंवा घर नसेल तर आपण एक को ॲप्लिकेंट म्हणून त्याला जामीनदार म्हणून आपण देऊ शकतो.
स्वतःचं घर.
त्याला ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे, त्याच्याकडे एखादी गाडी असेल त्याचे हप्ते रेग्युलर पाहिजे, तर तुम्हाला जामीन झाला तरी आपण 80-85% पर्यंत लोनची सुविधा करून देऊ.
ड्रायव्हिंग लायसन्स करून देऊ. म्हणजे आपण मित्रांनो तुम्हाला गाडी जे ते देऊ कुठल्याही परिस्थितीत.
कुठल्याही परिस्थितीत.
मित्रांनो आपल्या जर व्हिडिओ पाहून आले समजा इथं, तर सर आपल्या प्रेक्षकांसाठी तो डिस्काउंट देतील, नक्की देतील.
त्यांनी सांगितले पाहिजे की यूट्यूबला व्हिडिओ बघून आलोय, सागरदादाचा व्हिडिओ बघितला आहे, तर आपण डिस्काउंट आणि थोडीफार चांगली सर्व्हिस त्यांना देऊ. त्यांना पहिली प्रायोरिटी आपली अशी राहील की त्यांना गाडी आपण कमीत कमी रेटमध्ये लोकांपेक्षा स्वस्त दिल्या जाईल.
स्वस्त दिल्याच आहे. आणि बाकी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षातच येईल, बाकी डीलरपेक्षा इथं तुम्हाला जे चांगल्या बेस्ट रेट म्हणजे एकदम चांगल्या किमतीमध्ये कमर्शियल गाड्या उपलब्ध आहेत. बाकी मित्रांनो तुम्ही त्यांचा स्टॉक जर पाहिलाच असेल आता आपण जो डेमोमध्ये, बाकी आता आपण जो तो व्हिडिओ सुरू करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण हे बाफना मोटर्सवर मी तुम्हाला त्यांचा आता मिक्स सेगमेंटमध्ये जे ते गाड्या दाखवणार आहे तुम्हाला. मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर आपण जवळपास 10 ते 12 पिकअप कव्हर केले होते मित्रांनो. सगळे पिकअप अवेलेबल आहेत. मग तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघा. बाफना मोटर्स पिकअप असं तुम्हाला मी जो तो टायटल दिसेल व्हिडिओचा तो व्हिडिओ बघा. 10-12 पिकअप आहेत चांगल्या कंडिशनमध्ये आणि पाडवा निमित्त चांगले ऑफर आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला ऑफरमध्ये पण जे ते गाड्या भेटून जातील. तर पुढची आपण व्हिडिओमध्ये बाकीचं आता कव्हर करू. पहिले बघू शकता टाटा एस गोल्ड आहे मित्रांनो, MH 14चं पासिंग राहील. MH 14 Pimpri चिंचवडची गाडी आणि महत्त्वाचं म्हणजे CNG model आहे मित्रांनो. एकदम स्वस्त CNG गाड्या तुम्हाला बाफना मोटर्सवर बघायला भेटतील. डिटेल सांगायची झाली तर 2022ची गाडी आहे, 4.25 लाख रुपये आपण डिमांड करतोय. कंडिशन एक नंबर आहे, बघून घ्या तुम्ही.
पाळणा, बॉडी ओपन वगैरे, टायर बीर चांगल्या कंडिशनमध्ये. गाड्या भरपूर असल्यामुळे मी तुम्हाला पटापटा जे ते किमती सांगतो. बाकी ही पण पाहू शकता, ही पण CNG model राहील. MH 11ची गाडी मित्रांनो, सातारची गाडी, सातार पासिंग, व्हाईट कलरमध्ये बॉडी वगैरे ओपन राहील. एक नंबर अशी बॉडी बनवलेली मित्रांनो. ही पण CNG model 2022. हिचे पण आपण 4.25 लाख रुपये डिमांड करतोय. तर दोस्त बघू शकता मित्रांनो, ज्यांना बजेटमध्ये दोस्त पाहिजे त्यांच्यासाठी दोस्त आहे. MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याचं जिथे पासिंग आहे गाडीचं. 2019चं मॉडेल आहे. 5 लाख रुपये डिमांड करतोय या दोस्तची. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. आता बडा दोस्त पाहिजे असेल तर बघा, एक नंबर कंडिशनमध्ये बडा दोस्त आहे. MH 20चं पासिंग राहील. आपल्या संभाजीनगरची गाडी मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये कंडिशन एक नंबर आहे, बघून घ्या तुम्ही. बॉडी वगैरे मस्त अशी बनवलेली आहे. लाकडी बघू शकता, इथं सीडी पण आहे वरती चढण्यासाठी. चारही टायर चांगले, एकदम बटन टायर राहतील मित्रांनो. मस्त असा पाळणा बी छोटा भारी बनवलेला आहे. चला मी तुम्हाला याचे पैसे काय ते सांगतो. दोस्त आहे बडा दोस्त, बडा दोस्त आपण लावतोय 2023चा आहे मित्रांनो हा. आणि फक्त 8.25 लाख रुपये, 8,15,000, 8.25 पण नाही, 8,15,000त देतोय. 11 नवीन तुम्हाला माहिती असेल, 11 11.5 11 लाख रुपये देतो येतो दोस्त नवीन. तर हा दोस्त तुम्हाला मित्रांनो फक्त आणि फक्त 8,15,000त भेटेल. 2023चा दोस्त आहे. आता इंट्रा पाहून घ्या, इंट्रा V30. आता कसं आहे मित्रांनो, फिल्टरचं वगैरे पाणी वाहण्यासाठी काही जणांना विदाऊट बॉडीच्या गाड्या पाहिजे असतात, म्हणजे स्टॉक कंडिशनमध्ये. आता हिला बॉडी वगैरे नाही, बघू शकता तुम्ही मागं नुसता हौदा आहे. तर तिथं पाण्याची टाकी वगैरे ठेवून काही जणांच्या रिक्वायरमेंट असते की आम्हाला विदाऊट बॉडीवाली गाडी पाहिजे कमी पैशात. तर हाय मित्रांनो इंट्रा V10, condition एक नंबर आहे हिची पण, एकदम स्वस्त गाडी. मी तुम्हाला पैसे काय ते सांगतो. 2022ची गाडी आहे. फक्त आणि फक्त मित्रांनो 4.5 लाख रुपये डिमांड करतोय गाडीचे. तुम्हाला गाडी आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करून या, लोन करून देऊ. सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील. जितो बघू शकता, जितो कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो. ओपन बॉडी राहील, 7 फुटी हौदा असतो. MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडचा जो तो दोस्त आहे मित्रांनो, फक्त 15 महिने जुना दोस्त आहे. 4.25 लाख रुपये डिमांड करतोय आपण. पुढचा दोस्त पाहू शकता, त्याची पण कंडिशन ठीकठाक आहे मित्रांनो. याची बी बॉडी जी ती ओपन राहील. आपण तुम्ही पाणी वगैरे वाहण्यासाठी किंवा दुधाची कॅन्ड वगैरे वाहण्यासाठी वापरू शकता. तर या दोस्ताची पण मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. 2019चा दोस्त आहे, फक्त आणि फक्त 3 लाख रुपयाला भेटेल मित्रांनो हा. फक्त आणि फक्त 3 लाख रुपयात दोस्त तुम्हाला भेटेल. सॉरी मित्रांनो, दोस्त नाही, हा जितोय. फक्त 3 लाख रुपयात भेटेल 2019चा. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून देते तुम्ही बाफना मोटर्सला भेट द्या. त्यांचा पत्ता पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. आपण 90 ते 95% देते तुम्हाला लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सला देतो तुम्ही भेट द्या मित्रांनो.
पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो, टाटाची एस असणार आहे, ST model, MH 12चं passing राहील, MH 12 पुण्याचं जिथे पासिंग राहील. कंडिशन ठीकठाक आहे. आपलं बिस्किट कलरमधून गाडी, बरीच डिमांड असते या गाडीला. जुने ST गाड्या जे ते मागत असतात लोक, तर त्यांच्यासाठी पण गाडी मित्रांनो बघू शकता, कंडिशन वगैरे चांगली. 2019ची गाडी, 4 लाख रुपये आपण जिथे डिमांड करतोय. बाकी पुढची बघू शकता, टाटा एस गोल्ड 2021ची गाडी, MH 16, अहमदनगरचं पासिंग राहील मित्रांनो. तर हिचे पण आपण जिथे 4 लाख रुपये डिमांड करतोय मित्रांनो. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून जिथे बाफना मोटर्सला येऊ शकता. अजून एक मित्रांनो तुम्ही बघू शकता, तुम्हाला फुल पॅक बॉडीमध्ये पाहिजे असेल तर ही गाडी मित्रांनो टाटा एस MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं जे ते पासिंग राहील. आणि ह्या गाडीचं जे ते डिटेल सांगायचं झालं तर 2020, 4 लाख रुपयाचे पण आपण जे ते डिमांड करतोय. 2020चं मॉडेल आहे मित्रांनो. बाकी तुम्हाला ही पण जे ती गाडी भेटेल फुल पॅक बॉडीमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, छोटे मोठी एखादी कुरिअर कंपनी असते नवीन आलेली, किंवा त्यांना अशा गाड्या वगैरे पाहिजे असतात. छोट्या मोठ्या लॉजिस्टिक कंपन्या पण असतात, त्यांना पण अशा कमर्शियल गाड्या पाहिजे असतात, ज्यांचं बॉडी म्हणजे बॉडी जी ती पॅक बॉडी असते, तिथं तुम्ही गाडी घेऊन महिन्याला लावू शकता एखादा ड्रायव्हर ठेवून. चांगलं जे ते इन्कम तुम्हाला जनरेट होईल मित्रांनो महिन्याला. बाकी मित्रांनो टाटा एस गोल्ड पण आहे त्यांच्याकडे, 2021ची, 4 लाख रुपये डिमांड करतोय. HT आहे, हिचे 4 लाख रुपये आपण डिमांड करतोय. बाकी मी तुम्हाला जितो दाखवलेले आहेत दोन मित्रांनो, 7 फुटी हौद्यावाल्या. इंट्रा V10 आहे, इंट्रा V10 आपण जिथे मित्रांनो 4.5 लाख रुपये डिमांड करतोय. 2022ची गाडी आहे, कंडिशन चांगली आहे, बॉडी वगैरे नाही, नुसता हौदा आहे. तर तिचे आपण 4 लाख रुपये मागतोय मित्रांनो, 4-4.5 लाख रुपये. बाकी बडा दोस्त तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे मित्रांनो, बरीच डिमांड असते मित्रांनो बडा दोस्तला पण. फक्त 2023चा आहे, 8,15,000ला देतोय आपण. आणि एक साधा दोस्त पण आहे. अशा प्रकारे CNG गाड्या, CNG वगैरे पाहिजे असेल तर CNG पण आहे मित्रांनो. 4.25 लाख रुपयाला दोन गाड्या आहेत मित्रांनो या पांढऱ्या. तुमचं सिटीमध्ये रनिंग असेल तर तुम्ही गाड्याचे ते विचार करू शकता, कारण की कसं आहे, सिटीमध्ये चांगला ॲव्हरेज असतो आणि कसं आहे मित्रांनो, ॲव्हरेज चांगला असतो आणि सिटीमध्ये CNG उपलब्ध असतोय, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता. बाकी आजच्या व्हिडिओ जेवढ्या पण गाड्या दाखवल्या सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत मित्रांनो. सगळ्या गाड्यांवर फायनान्स करून देऊ, सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील. बाकी उरलेल्या गाड्या पुढच्या व्हिडिओत दाखवतो. तोपर्यंत जय महाराष्ट्र.